संगमनेर शहरालगत to be H K row बंगलोची booking सुरू. Collector N A plot, town planning sanction प्लॅनमध्ये four wheeler, two wheeler parking, चोवीस तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण आर सी सी बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर दोन, संगमनेर. अठ्ठ्याण्णव पन्नास शहाऐंशी सदोतीस शून्य शून्य आणि नव्याण्णव एकवीस अडोतीस एकोणनव्वद शून्य आठ. केडगावच्या ओंकारनगर या ठिकाणी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रयत्नातून हनुमान मंदिर सुशोभीकरण कामाचं भूमिपूजन उद्योजक सचिन आबा कोतकर यांच्या हस्ते पार पडलंय. केडगाव उपनगराच्या विकासाचं स्वप्न गेली दहा वर्षांपूर्वी माजी महापौर संदीप कोतकर यांनी पाहिलं. त्यांचा प्रतिनिधी म्हणून ते काम पूर्ण करणार आहे. केडगावकरांना एकत्रित करून विकसित उपनगर निर्माण करणार आहे. ओंकारनगरमधील हनुमान मंदिर हे भाविकांचं श्रद्धास्थान आहे. या ठिकाणी भाविक वर्ग मोठ्या प्रमाणावर दर्शनासाठी येत असतो. त्यांना सुविधा उपलब्ध करून देण्याचं काम केलंय. या कामासाठी भूषण गुंड यांनी पाठपुरावा केलाय. मंदिराच्या माध्यमातून समाजामध्ये आध्यात्मिकतेची गोडी निर्माण होईल आणि आजच्या युवा पिढीला धार्मिकतेचं महत्त्व पटवून देण्यासाठी वर्षभर कार्यक्रमांचं आयोजन होणं गरजेचं आहे. लवकरच केडगावमधील पंचावन्न रस्त्यांची कामं सुरू होतील, असंही उद्योजक सचिन आबा कोतकर यांनी सांगितलंय.
जवळजवळ आता आपण जवळ चोपन्न ते चोपन्न ते पंचावन्न रस्ते हे आपण केडगावमध्ये मंजूर करून घेतलेत आतापर्यंत. आता नऊ लवकरच उद्यापासूनच काकासाहेब तुम्हाला माहीत नाही ते आबा काळे आणि गणेश धांडे त्या दिवशी आले, ते ते आम्ही तर तुमचं कंटिन्यू काम करतो, म्हणजे दादांचं, माझं नाही, त्याच्यासारखीच परिस्थिती माझी. जसं दादांचे सांगते तसं मी बोलतो, तसे ते बोलते बिचारे. आता त्या भागातले लोक म्हणले की तुमच्या सांगण्यानं आम्ही फिरलो, तुम्हाला मतदान केलं, आमच्या दारात लाईट नाही, आमच्या दारात रोड नाही, तेच मला बडबड करत बसले. मी म्हणलं बाबा मी काही नगरसेवक नाही, मी काही आमदार नाही, पण मी एकदा परत आतून पाहतो. तर त्या भागातले काकासाहेब तुमच्या परस्पर आम्ही तीन रोड तीस लाख रुपयाची कामं तुमच्या ठिकाणी टाकलेत आम्ही. संदीप दादा आणि भाऊंनी त्यांनी जे काय केडगावसाठी सु-, सु-, विकासाचं स्वप्न पाहिलं, त्या विकासाच्या स्वप्नासाठी त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी त्यांचा प्रतिनिधी म्हणून हे थोडे थोडे विकास कामं करायचा प्रयत्न करतोय. तर सांगायचा मुद्दा की असा की त्यांनी दोघांनी जे काही फिरून ठेवलंय त्याच्यामुळे आम्ही कोणाला जरी मागणी केली तर पटकन आमचे निधी व आम्हाला रस्ते मंजूर कर-, करतात. मी सक्रिय व्हायचं कारण फक्त पाच सहा महिन्यापासून मी थोडं जरा सक्रिय व्हायचं कारण सांगितलं, दादांनी सांगितलं किंवा थोडं लोकांचे का-, लोकांकडे दादा, दादांकडे बरेच लोक गेले की केडगावात कामं होत नाहीत, म्हणून त्यांनी सांगितलं की हे ते त्यांना आम्ही यादी देतो, ते मग सुजय दादा असतील, संग्रामभाई असतील, त्यांच्याशी बोलून ते आम्हाला पटकन निधी मंजूर करून देतात. तर त्या दिवशी फक्त आम्ही मजाक पाहिली, म्हणलं आपण पटकन तीस लाख निधी मिळतो का पाहू. आम्ही फोन केला खासदार साहेबांना, खासदार साहेबांना म्हणलं, साहेब ते उद्या आम्हाला तीस कोटी रुपयाचा आम्हाला आठ दिवसाच्या आत निधी पाहिजे, तीस लाख रुपयाचा, सॉरी, तर तीस लाख रुपये त्यांनी आम्हाला लगेच आठ दिवसाच्या आत म्हणजे मला तरी वाटतं मी जरी पाच सहा महिन्यापासून पाहतोय साहेब, माझी पण पहिलीच वेळ. आता मला कळत, मला काही अनुभव नाही कुठून निधी आणायचा, मनोजला माहिती आहे. कारण मनोजनी मनोज कोतकरनी त्यांच्या भागामध्ये जवळजवळ आठ ते नऊ कोटी रुपयाची कामं केले.
खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या निधीतून अकरा सभा मंडपाचा निधी सचिन आबा कोतकर यांच्या मार्गदर्शनाखाली त्या सर्व मंडळींनी केला आणि तो खासदार साहेबांनी आपल्या केडगाव भागासाठी मंजूर केला आहे. असे अकरा सभा मंडप केडगाव भागासाठी मंजूर झाले आहेत. त्याचे एक सहा ते सात मंदिराचे कामं पण आता चालू झाले आहेत. उद्घाटन झालं का लगेच काम चालू होतं, असं हे काम खासदार साहेब करत आहेत. असे अनेक प्रश्न, समजा लाईटचा प्रश्न असेल, रस्त्याचा असेल, ट्रेन लाईनचा असेल, असा भरपूर निधी खासदार साहेबांनी आपल्या केडगावसाठी उपलब्ध करून दिला आहे. आणि इथून पुढच्या काळात राहिलेले कामं, जसं आबांनी सांगितलं की ते पुढच्या काळात एक यादी बनवून ते काम करण्याचं काम आत्ता पण चालू आहे. आणि इथून पुढच्या काळात राहिलेले कामं सचिन आबाच्या मार्गदर्शनाखाली आपण इथून पुढं सर्व मंडळी करणारच आहे. तर आपल्या केडगावकरांच्या वतीने माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील यांचे मनापासून आभार मानू, धन्यवाद देऊ.
दादांच्या विकासाबाबत आता सर्वांनी सांगितलं तर सांगायची काही गरज नाही. आज ओंकारनगर भागातले जे काही रोड आहेत ते दादांच्याच काळात झालेले आहेत. त्याच्यानंतर ओंकारनगरकरांना काही डांबर पाहायला मिळालं नाही आणि इतके दर्जेदार रोड त्या माध्यमातून, दादांच्या माध्यमातून महापौर पदाच्या काळामध्ये झाले. आणि आबा तुमच्या एका फोनवर शाहूनगर रोडचं काम देखील चालू झालं आणि सगळ्या लोकांना तुमच्याकडून भरपूर आशा आहेत. आणि जे काय सध्याचे काही लोकप्रतिनिधी आहेत ते तर सगळे त्यांचा स्वतःचा नाकर्तेपणा झाकण्यासाठी कुठेतरी आबांचं नाव घ्यायचं, दादांचं नाव घ्यायचं, आमदार साहेबाचं नाव घ्यायचं, खासदार साहेबाचं नाव घ्यायचं, स्वतः तर काही करता येत नाही आणि दुसऱ्याचं म्हणजे आपला नाकर्तेपणा झाकण्यासाठी मोठ्या लोकांची नावं घेऊन कुठेतरी समाजामध्ये दूषित मेसेज पोहोचवायचं काम या विरोधकांनी केलं. आणि मी या युवा मंचाच्या माध्यमातून सर्वांना ग्वाही देतो का इथून पुढचा विकास कामात आबा आमच्या पाठीशी आहेत. आम्ही जर काही तुम्हाला चोवीस तास काही जरी अडचण आली तर आम्ही या ठिकाणी उभे राहू.
युवा उद्योजक सचिन आबा कोतकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी सभामंडपाचं भूमिपूजन आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये होत आहे. दादां सुजय दादांकडं वेळोवेळी आबांनी मागणी केल्यानुसार या केडगावमध्ये भरीव विकास निधी देण्याचं काम खासदार डॉक्टर सुजय दादा विखे पाटील यांनी केलंय. आज या ठिकाणी सभामंडपात जरी काम होत असेल तर इथून पुढच्या काळात आबांच्या माध्यमातून या केडगाव परिसरामध्ये जास्तीत जास्त विकास आपण सर्वजण मिळून करणार आहोत. या ठिकाणी आम्ही वेगवेगळे काम, रस्त्याचं असन, ड्रेनेजचं असन, हे करत असताना आबांनी सांगितल्यानुसार ज्या ज्या भागातील कामं झालेत आणि जे जे राहिलेत त्याची यादी करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आणि लवकरच हे बाकीचे देखील काम या ठिकाणी मार्गी लागणार आहे.
यावेळी संदीप कोतकर युवा मंचचे अध्यक्ष भूषण गुंड, माजी सभापती मनोज कोतकर, जालिंदर कोतकर, बलभीम कर्डिले, पवन काळे, जयद्रथ खाकाळ, सुनील उमाप, अशोक कराळे, मयूर जगदाळे, राजू पवार यांसह अनेकांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.